भोसलेवाडी येथे गावठी दारूच्या भट्टीवर जेजुरी पोलिसांची कारवाई. पुरंदर तालुक्यातील जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या भोसलेवाडी येथे सुरू असलेली गावठी हातभट्टीची दारू बनवणारी भट्टी ही जेजुरी पोलिसांनी उद्ध्वस्त केली. यामध्ये 2,98,150 रुपयाचं रसायन, तयार दारू आणि दारू बनवण्यासाठी लागणारं साहित्य पोलिसांनी नष्ट केले. तर याबाबत पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण श्रीमंत शेंडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार भारतीय दंडविधान कलम 328 आणि महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949चे कलम 65 फ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी ही कारवाई आज रात्री म्हणजेच दिनांक 28 फेब्रुवारी रोजी पहाटे 1:45 वाजता केली. या प्रकरणी पोलिसांनी हरिश्चंद्र अण्णा राठोड, वयवर्ष 42, राहणार भोसलेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे याच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 328 यासह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949चे कलम 65 फ प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तर या कारवाईमध्ये पोलिसांनी 245 लिटर तयार दारू, सरपण आणि 7000 लिटर कच्चे रसायन नष्ट केले. याबाबतची माहिती जेजुरी पोलिसांच्या वतीनं आज बुधवारी माध्यमांना देण्यात आली.